ढोल ताशांचा गजर आणि भंडाऱ्याची उधळण. एकसंबा येथे बिरेश्वर यात्रा उत्साहात. नारळ उडवण्यास हजारो भाविकांची उपस्थिती. एकसंबा येथे ग्रामदैवत श्री बिरेश्वर पालखीवर भंडाऱ्याची उधळण करत महाद्वारास भाविकांनी केली नारळाची उधळण. बिरोबाच्या नावानं चांगभलाचा जयघोष, गुलाल भंडाऱ्याची उधळण, ढोल ताशांच्या गजरात व हजारो भाविकांच्या उपस्थितीत एकसंबा येथे ग्रामदैवत श्री बिरेश्वर देवाच्या यात्रेचा गुरुवारचा मुख्य दिवस अमाप उत्साहात पार पडला. गुरुवारी सकाळपासून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भक्तिमय वातावरणात व उदंड प्रतिसादात यात्रेचा पहिला व मुख्य दिवस संपन्न झाला. मंदिराच्या महाद्वारावर नारळ उडवण्याचा कार्यक्रमही उत्साहात पार पडला. कल्लोळ कृष्णा नदीत अभ्यंगी स्नान झाल्यानंतर बुधवारी सायंकाळी कल्लोळहून एकसंबा येथे येथील पाचही मानाच्या पालख्यांचं गावाबाहेरील पादकाट्यावर आगमन झालं. सायंकाळी सात नंतर भाविकांनी आंबील व पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला. रात्री मरगुबाई मंदिरात बिरेश्वराच्या दोन्ही पालखीचा मुक्काम होता. यावेळी रात्रभर धार्मिक कार्यक्रम पार पडले. गुरुवारी सकाळी ढोल वादनाच्या निनादात मरगुबाई मंदिरातून पालखी चावडी मार्गे थळोबा मंदिरात विश्रांतीसाठी नेण्यात आली. दुपारी तीन नंतर थळोबा मंदिरातून मातंगी मंदिर मार्गे अल्लाप्पा माळी यांच्या घरी पालखी बसवण्यात आली. तेथून पेंढर गल्ली मार्गे मगदुम गल्ली येथील पादकाट्यावर पालखीचं आगमन झालं. येथे पालखीस नैवेद्य अर्पण करून फुले वाहण्यात आली. तेथून कोरवी गल्ली मार्गे मंदिराच्या आवारात पालखीचं आगमन झालं. सायंकाळी पाचच्या सुमारास मंदिराच्या आवारात पालखी येताच भंडारीची उधळण करून मंदिराच्या महाद्वारास नारळ उडवण्याचा कार्यक्रम हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. या मुख्य यात्रेमध्ये गावातील विविध देवांच्या सासनकाठ्याही मंदिर परिसरात दाखल झाल्या होत्या. गुलालाची उधळण व वाद्यांच्या गजरात सारेच दंग झाले होते. मंदिराच्या एका बाजूला भंडारीची उधळण तर दुसऱ्या बाजूला गुलालाची उधळण सुरू होती. मंदिर प्रशासनाकडून नेटकं नियोजन. यात्रा काळात चार पाच दिवस दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं मंदिरात पहिल्यांदाच दर्शन रांग करण्यात आली होती. यामुळे कोणत्याही गोंधळाविना हजारो भाविकांनी व्यवस्थित दर्शन घेतलं. सायंकाळी पालखीची तीन वेळा मंदिर प्रदक्षिणा झाल्यानंतर बिरेश्वर पालखीचं मंदिरात आगमन झालं. यानंतर मंदिरात देव गादीवर बसवण्यात आले. तसेच विविध गावातून आलेल्या देवांच्या पालख्यांची महादेव मंदिरासमोरील चौकात भेटाभेटी करून आपापल्या गावी प्रस्थान केलं. यात्रेसाठी परगावहून मोठ्या संख्येने भाविक आले होते. नारळ उडवताना अनेक भाविक जखमी झाल्याचं पाहावयास मिळालं. यात्रेनिमित्त सदलगा पोलीस ठाण्याच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बॅनरमुक्त यात्रा. प्रत्येक वर्षी यात्रा काळात मोठ्या प्रमाणात बॅनर लावण्यात येत होते. गावातील दोन प्रमुख पक्षाचे नेते व कार्यकर्ते यांचे बघेल तिकडे बॅनर पाहावयास मिळत होते. यंदा नगरपंचायत प्रशासनानं बॅनर न लावण्याच्या आदेशाला सर्वांनी प्रतिसाद देऊन यंदा बॅनरमुक्त यात्रा यशस्वी केल्याचं दिसून आलं. बॅनरऐवजी गावातील मंदिरे, प्रमुख चौक, पथदीपास विद्युत रोषणाई करून स्वागत कमान देखील उभारण्यात आली आहे. या निर्णयामुळे ग्रामस्थ व भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी अमर.